युवराजांना म्हणेल, इथले जे आमचे आमदार आहेत त्यांना मी म्हणेल की तुम्ही कॉन्व्हेंटमध्ये शिकलात, पण ह्या वरळीत नागरिक आहेत, ह्यांच्या कुटुंबांनी स्वप्न पाहू नये का? ह्यांनी कॉन्व्हेंट उच्च शिक्षण घेऊ नये का? एक सजग नागरिक म्हणून मी आज उमेदवार आहे, पण ह्यापूर्वी मी एक सजग नागरिक म्हणून या विषयावर सातत्याने लढा दिलेला आहे. त्या कारणाने ह्या सर्व प्रश्न हा माझ्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, माझ्या कुटुंबाचा प्रश्न आहे, त्यामुळे मी ह्याबद्दल जागृत आहे. आणि हे जे उपरे लोक आहेत ह्यांना किती जाण आहे ह्या वरळीतल्या प्रश्नाबाबत, ते किती उत्सुकतेने काम करतील, किती प्रामाणिकपणे काम करतील, हा प्रश्न आज वरळीतल्या मतदारांना पडलेला आहे. तुमच्या निवासस्थानावर त्यांना बोलवताय, त्यांची मनधरणी करताय. या आता ज्या निवडणुकीच्या रणधुमाळी तुम्ही त्यांची मनधरणी करताय, पण त्या अगोदर त्यांच्या प्रश्नाबद्दल तुम्ही किती जागृत राहिलात, किती उत्सुकता राहिलात, अशा गोष्टी घडल्या नाही आहेत. ह्याचाच परिणाम ह्या निवडणुकीत ह्यांना भोगावा लागणार आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नेहमीचाच विषय, वरळी विधानसभा निवडणुका, 20 तारखेला मतदान आहे, एक दिवस शिल्लक राहिलेला आहे. ह्या रिंगणामध्ये निवडणुकीच्या तब्बल 10 उमेदवार आहेत. काही दिग्गज उमेदवार आहेत, काही चर्चेत असलेल्या नेहमीच्या मोठ्या पक्षांचे इतर उमेदवार देखील आहेत. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार Amol Nikalje आहेत. आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. या विधानसभेच्या निवडणुकीच्या सर्व उमेदवारांची आम्ही मुलाखतीचं सदर चालू केलेलं आहे. 20 तारखेच्या मतदानापूर्वी मतदारांपर्यंत हे आपले उमेदवार पोहोचले पाहिजेत या अनुषंगाने ह्या मुलाखती आम्ही लावलेल्या आहेत. अमोलजी, स्वागत आहे आपलं. सर्व उमेदवारांना आम्ही हाच प्रश्न विचारतोय, तुम्हालाच वरईकरांनी मतदान का करावं? काय असं खास आहे की तुम्ही आमदार म्हणून जावं? बोला.
नमस्कार. प्रथमतः तुमचे आभार की तुम्ही मला संधी देत आहे. वास्तविक चर्चेच्या सुरुवातीला तुम्ही एक वाक्य वापरलं की इथे विधानसभेत असणारे दिग्गज उमेदवार. वास्तविक दिग्गज हा अल्पप्रमाणात विचार केला तर दिग्गज उमेदवार आहेत, पण खरंच यांना वास्तवाची जाण आहे का, इथल्या प्रश्नाची जाण आहे का? ह्याचा एक मूळ प्रश्न आहे ना, हा नागरिकांमध्ये सतत दिसतोय. आम्ही प्रचारादरम्यान जिथे जिथे जातोय, लोकांना भेटतोय, जनसंपर्कात पोचतोय, तर ह्या सर्व हे जे मुद्दे आहेत की जर स्थानिक प्रश्न आहेत तर स्थानिक लोकप्रतिनिधी इथे का नसावा, हा प्रश्न जनता विचारते, इथले नागरिक विचारतात, इथले मतदार विचारतायत की जर वरळीच्या प्रश्नावर निर्भीडपणे मांडणारा जर लोकप्रतिनिधी हा वरळीचा नसेल आणि हे जे उपरे लोक आहेत, सॉरी म्हणजे वाक्य हे जरा कठोर वाटेल, पण हे जे उपरे लोक आहेत ह्यांना किती जाण आहे ह्या वरळीतल्या प्रश्नाबाबत, ते किती उत्सुकतेने काम करतील, किती प्रामाणिकपणे काम करतील, हा प्रश्न आज वरळीतल्या मतदारांना पडलेला आहे.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
अमोलजी, पुन्हा तोच विषय, तोच प्रश्न घेतोय. वरळीमध्ये कोणत्या समस्या प्रलंबित आहेत आणि जर तुम्ही निवडून आलात तर त्या कशा सोडवणार आणि तुमचं कामाची पद्धत कशी असणार आहे ते देखील सांगा वरळीकरांना.
बघा, या वरळी विधानसभेत प्रामुख्याने सर्वात जास्त भेडसावणारे जे प्रश्न आहेत ते आहेत आरोग्य, शिक्षण आणि रोजगार. या आरोग्य, शिक्षण, रोजगारात गेली 10, 15, 20 वर्षापासून आहे ना अनास्था पसरलेली आहे. यावर कुठल्याच लोकप्रतिनिधी म्हणजे कालचे युवराज आणि यापूर्वीचेही शिवसेनेचे उबाठा गटाचे जे आमदार होते, या दोन्ही आमदारांनी ह्या इथे त्या स्वरूपातलं काम केलेलं नाही आहे. रोजगाराबद्दल म्हणायला गेलो तर इथले जे भूमिपुत्र आहेत, इथले कॉर्पोरेट हबमध्ये त्यांना नोकरी ही सहज उपलब्ध होऊ शकते, पण बऱ्याच काळापासून इथे मेळावे होत आहेत, रोजगाराबाबतल्या मेळावे भरले जात आहेत, पण त्याचा आउटपुट काय आहे? आजही इथल्या युवकांना नोकरी धंद्यासाठी आपल्या उदरनिर्वाहासाठी बाहेरच्या विभागात जावं लागत आहे, त्यांना तिथे डिपेंड राहावं लागत आहे, त्यांना तिथे विसंबून राहावं लागत आहे. ही अनास्था आहे, ही रोजगाराबाबतची अनास्था आहे, ही आरोग्याबाबतची अनास्था आहे की इथे 2 हॉस्पिटल आहेत, राज्य शासनाच्या 2 हॉस्पिटल आहेत, पण तिथे नसणाऱ्या उपाययोजना आणि साहित्य यामुळे जी होणारी जी परवड आहे, लोकांची परवड आहे, जी प्रवासात लोकं दगावत आहेत, आम्ही म्हणतोय की उपचारामध्ये लोकं कमी दगावत आहेत तेवढं प्रवासात दगावत आहेत. नायर हॉस्पिटल आणि केम हॉस्पिटल, टाटा हॉस्पिटलसारख्या अत्याधुनिक हॉस्पिटलच्या त्यांना विसंबून राहावं लागतं. हे काय आहे? ही जी हानी आहे ही लोकांची आहे, नागरिकांची आहे, त्यांच्या कुटुंबाची हानी आहे. ह्या हानीबद्दल एकही लोकप्रतिनिधी आज बोलत नाही आहेत, फक्त गाजर देत आहेत. आपण 10-15 वर्ष तुम्ही इथे हे करताय, माध्यम आहात, तुम्ही पाहताय की लोकं ही ह्या सर्व गोष्टीला कंटाळलेली लोकं आहेत. ही लोकं म्हणतायत की आम्हाला चांगलं आरोग्य मिळवण्यास आमचे जो हक्क आहे, चांगला आरोग्य मिळावा हा आमचा हक्क आहे, तो आम्हाला का मिळत नाही आहे? आम्हाला चांगला रोजगार मिळावा हा आमचा हक्क आहे, हा का नाही मिळत आहे? शिक्षणाचा तोच आहे. शिक्षणाबाबत लोकांना जर कॉन्व्हेंटमध्ये राहायचं म्हणजे मी युवराजांना म्हणेल, इथले जे आमचे आमदार आहेत त्यांना मी म्हणेल की तुम्ही कॉन्व्हेंटमध्ये शिकलात, पण ह्या वरळीत नागरिक आहेत, ह्यांच्या कुटुंबांनी स्वप्न पाहू नये का? ह्यांनी कॉन्व्हेंट उच्च शिक्षण घेऊ नये का? त्यांना ह्या शिक्षणासाठी बाहेरच्या विभागात का विसंबून राहावं लागतंय? ही अनास्था नाही आहे का? तुम्ही ह्या विषयावर कधीच बोलला नाही आहेत. गेली 5 वर्ष सतत आम्ही ह्या गोष्टीबाबत आश्वासनच ऐकत आलो आहे. पुनर्विकासाचा जो प्रश्न आहे, इथल्या वस्ती आहेत, ज्या चाळी आहेत, ज्या झोपड्या आहेत, ह्यांना सातत्याने 20-20, 25 वर्ष नागवलं जात आहे. इथे विकासकांनी नागवलं आहे. ह्यासाठी तुम्ही तुमच्या निवासस्थानावर त्यांना बोलवताय, त्यांची मनधरणी करताय. या आता ज्या ज्या निवडणुकीच्या रणधुमाळीत तुम्ही त्यांची मनधरणी करताय, पण त्या अगोदर त्यांच्या प्रश्नाबद्दल तुम्ही किती जागृत राहिलात, किती उत्सुकता राहिलात, अशा गोष्टी घडल्या नाही आहेत. ह्याचाच परिणाम ह्या निवडणुकीत ह्यांना भोगावा लागणार आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
महत्त्वाचे प्रश्न आहेत इथे. वरई गरिबांची आहे, श्रीमंतांची आहे, मध्यमवर्गीयांची आहे. प्रत्येक ह्या आर्थिक निकषामध्ये बसणाऱ्या लोकांची समस्या वेगवेगळ्या आहेत. उच्चभ्रू वस्तीतील राहणाऱ्या वरईतील लोकांच्या अपेक्षा वेगळ्या आहेत, मध्यमवर्गीयांच्या वेगळ्या आहेत, गोरगरिबांच्या वेगळ्या आहेत. कसं पाहता याच्याकडे? आमदार म्हणून तुम्हाला पालकत्व स्वीकारावं लागतं. जो आमदार निवडून येईल त्याला ह्या वरई विधानसभेचं पालकत्व स्वीकारायचं आहे. या वरईकरांच्या जनतेचं भवितव्य नकळतपणे कळतपणे त्यांच्या हातात जाणार आहे. विधानसभेच्या माध्यमातून ते तिकडे प्रश्न मांडून त्या पद्धतीने धोरणं सेट करणार आहेत. बोला, झोपडपट्ट्यांचे पण प्रश्न प्रलंबित आहेत, काय सांगताय बोला.
काय क्या या सर्व वरळी विधानसभेशी निगडीत असणाऱ्या सुख सुविधांच्या समानता ही राहिलेली नाही आहे. ज्या टोलेजंग इमारती बनत आहेत त्या टोलेजंग इमारतींसाठी वेगळी सुविधा, त्यांना लागणाऱ्या ज्या उपलब्धता त्या वेगळ्या आहेत. इथे असणारे जो झोपडपट्टीशी निगडीत असणारा, चाळीशी निगडीत असणारा आहे, त्यांच्यासाठी सुविधा वेगळ्या आहेत. आज तुम्ही पाहत आला आहेत की पाण्याचा साधा मूलभूत अधिकार आहे पाण्याचा, ह्या पाण्याची अनियमितता आहे. इथे आमच्या कष्टकरी महिलांना आहेत, ज्या कुटुंबवत्सल महिला आहेत, ह्यांना सकाळी पाण्यासाठी 4-4 वाजता, 3-3 वाजता उठावं लागतं, हे वास्तव आहे. त्यात त्यांची शारीरिक झीज नाही आहे का? हे कोण बघणार? ह्या सुविधेचा असमानता आहे ना, या असमानतेवर आजपर्यंत कुठल्याही लोकप्रतिनिधींनी वाच्यता केली नाही आहे. ह्या असुविधेसाठी समानता आणण्यासाठी मी प्रयत्नशील राहील.
वरई कोळीवाड्याचा प्रश्न देखील वरईमध्ये गाजणारा विषय आहे, त्याकडे तुमचं लक्ष जात नाही आहे का?
प्रामुख्याने वरळी कोळीवाड्यातले जे मासे विक्रेते आहेत किंवा व्यावसायिक आहेत, ह्यांना या आघाडी सरकारने आणि त्यापूर्वी असणाऱ्या युती सरकारने ह्या सर्वाचं गाजरच दाखवलेलं आहे. त्यांच्या व्यवसायाशी निगडीत असणारे, जसं कोस्टल रोड आले, सीमेच्या पलीकडे जावं लागतं आहे. आज मासे हे करण्यासाठी, उत्पन्न वाढवण्यासाठी त्यांना सीमेपार जावं लागतं आहे. त्यात त्यांची शारीरिक झीज होते, त्यांची आर्थिक झीज होते, त्यांचा वेळेचा अपव्यय होते. ह्या सर्व गोष्टीतून त्यांना जे उत्पन्न मिळत होतं ते उत्पन्न आता राहिलेलं नाही आहे. हा रोष कोळीवाड्याच्या मनात आहे ह्याबाबत आणि त्यांच्या पुनर्विकासाचा प्रश्न आहे. आजही चिंचोळ्या गल्लीतून त्यांना त्यांचा प्रवास करावा लागतो आहे, त्यांच्या कुटुंबांना ते ज्या सुखसोयी उपलब्ध असायला हव्या त्या उपलब्ध होत नाही आहेत. त्यांचे बरेचसे प्रश्न आहेत. स्वच्छतेचा विषय आहे, पाण्याचा प्रश्न आहे, त्यांच्या शौचालयाचा प्रश्न आहे. या सर्व गोष्टीवर अनास्था आहे, अनास्था आहे आणि अनास्थाच आहे. यावर कुठल्याच लोकप्रतिनिधींनी आजपर्यंत भाष्य केलेले नाही. तो कोळीवाड्यासाठी अशा चांगल्या गोष्टी आणण्याचा प्रयत्न मी करणार आहे. प्रामुख्याने मी का करणार आहे ह्याचं प्रमुख कारण आहे, मी ह्या वरळी विधानसभेचा नागरिक आहे आणि इथली जे वास्तव आहे, इथली ज्या समस्या आहे याची मला जाण आहे. माझं बालपण इथे गेलेलं आहे. मी इथले सामाजिक उपक्रमात सातत्याने सहभागी राहिलेलो व्यक्ती आहे. त्या कारणाने एक सजग नागरिक म्हणून मी आज उमेदवार आहे, पण ह्यापूर्वी मी एक सजग नागरिक म्हणून या विषयावर सातत्याने लढा दिलेला आहे. त्या कारणाने ह्या सर्व प्रश्न हा माझ्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, माझ्या कुटुंबाचा प्रश्न आहे, त्यामुळे मी ह्याबद्दल जागृत आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
अमोलजी, वरईकरांना इकडे शाळा कमी पडतात. जेव्हा ॲडमिशनचे विषय येतात त्यावेळेला मुलांना बाहेर दादरला दुसऱ्या विभागात जावं लागतं. बोला, कसा प्रश्न सुटेल शिक्षणाचा?
महत्त्वाचंच आहे की इथे जागा उपलब्ध असतानासुद्धा इथे उच्च म्हणजे ह्याच्यासारख्या चांगल्या इमारती उपलब्ध होऊ शकत आहेत. ह्या विकासकाकडे जेवढ्या भूखंड आहेत त्या विकासकाच्या संगनमताने लाटण्याचा प्रयत्न झालेला आहे. आपल्या इथं महानगर पालिकेच्या उपक्रमानुसार आहेत ना शाळा उपलब्ध होत्या, त्या शाळा आता गिळकृत केल्या गेल्यात. आमदारांनी ह्या सर्व गोष्टी ह्या जाणीवपूर्वक केलेल्या आहेत. माझा तर थेट आरोप आहे, इथल्या लोकप्रतिनिधी, इथल्या आमदारांनी जी भूखंड जी शाळेसाठी आरक्षित असायला हवी होती ती आरक्षित न ठेवता ही गिळकृत केलेली आहे. आणि ही तुम्ही पाहाल, महानगरपालिकेच्या शाळा ज्या शाळा होत्या पटावर त्यांचं पट कमी करून आहेत ना ह्या गायब केलेल्या आहेत, ह्या आरक्षित शाळाच गायब केलेल्या आहेत. त्या चांगल्या करता आल्या असत्या, त्या सुस्थितीत चालवता आल्या असत्या, इथे कॉन्व्हेंटसारखं शिक्षण मिळवता आलं असतं. आणि हे कोण आहेत? ही मध्यमवर्गीय मुलं आहेत. ही कोण आहेत? मध्यमवर्गीय कुटुंब आहे. ह्यांच्या मुलांनी चांगलं शिक्षण घ्यावं, त्यांचा मूलभूत अधिकार आहे हो, शिक्षणाचा मूलभूत अधिकार जर त्यांच्यापासून हिरावून घेत आहेत तर तुम्ही कुठल्या अर्थाने त्यांच्याकडे मतं मागताय? हा कोडगेपणा नाही आहे का सर?
ICUचा प्रश्न अनेकदा आंदोलनामधून वरईकरांनी घेतलेला आहे. वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून आंदोलनं झालेली आहेत.
ICU नसल्यामुळे मध्यंतरी पोद्दार हॉस्पिटलमध्ये तिथल्या विद्यार्थी डॉक्टरांनी देखील संप पुकारलेला, याबाबत तुम्ही काय म्हणाल?
सर, मी पूर्वीच तुम्हाला ह्याबाबत कल्पना दिली आहे की इथली जी वरळीचे नागरिक आहेत ना, हे हॉस्पिटलपर्यंत पोचेपर्यंत जेवढे लोकं दगावतात ना, तेवढं उपचाराने पण दगावत नाहीत. ही वास्तवता आहे, ही भीषण परिस्थिती आहे इथली की इथे अत्यावश्यक सेवा मिळावी, ICU असावं, यासाठी आम्ही सातत्याने लढा दिला आहे. आमचे पत्रव्यवहार आहेत, पण इथे असणारे जे लोकप्रतिनिधी होते ह्यांनी ह्यांच्या म्हणजे निष्क्रिय अशा निष्क्रिय पद्धतीने ह्या सर्व गोष्टीला हाताळलं आहे ना सर, की आम्ही जे वारंवार पत्रव्यवहार केला आहे या विषयावर की ICU अद्ययावत ICU असणं गरजेचं आहे. त्या अत्यावश्यक सेवा जर लोक उपचारासाठी येतील तर त्यांना अत्यावश्यक सेवा मिळणं ही गरजेची आहे, काळाची गरज आहे. पण ही इथलं जे लोकप्रतिनिधी आहे ह्यांनी ह्यावर ब्रशसुद्धा कधी काढलेला नाही आहे. आणि आज ते कार्य अहवालात आलं आहे, त्यांच्या प्रचारपत्रिकेत ह्या सर्व गोष्टीचा उल्लेख झाला आहे, पण नुसतं मतं मागण्यासाठी, मताच्या जोगवेसाठी हे जे पत्रकात आलेल्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्याचं वास्तव वेगळं आहे सर. कारण का 5 वर्षे लोकांना प्रतीक्षेत ठेवलं आहे, तिस्थत ठेवलं आहे, लोकांना ह्या सर्व गोष्टीचं गाजर दिलेलं आहेत. लोकं आता शहाणी झाली आहेत, सुन्न झाली आहेत, ह्यांना ह्या परिपत्रकाचा किंवा ह्या प्रचार यंत्रणेचा आता राहिलेला नाही आहे, भरोसा राहिलेला नाही आहे. आणि ह्या सर्व गोष्टी ह्या हवेतल्या आहेत. हा म्हणजे यातून त्यांनी असं चित्र दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की आता आम्हाला जाग आली आहे आणि आम्ही हे आता करणार आहोत, पण हे कधी घडणारं नाही आहे.
Amol Nikalje होते वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार. त्यांनी वरळीसाठी मी काय करू शकतो अशा एक पद्धतीने त्यांनी वचननामाच इकडे वाचून दाखवलेला आहे. वरळीतल्या समस्यांवरती देखील त्यांनी या ठिकाणी आपलं लक्ष दिलेलं आहे. त्यांनी त्याला स्पर्श केलेला आहे विषयांना, अलग अलग विषयांना. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.